ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील जे करदाते मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित पालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम एक्केचाळीस एक अन्वये आकारण्यात येणारी शास्ती माफ करण्याचा धोरणात्मक निर्णय घेण्यात आला आहे. या अनुषंगानं आकारण्यात आलेल्या शास्तीमध्ये सूट देण्याचा निर्णय पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी घेतला आहे. जे करदाते दिनांक पंधरा डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणीसह एकत्रित पालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम एक्केचाळीस एक अन्वये आकारलेल्या शास्तीत शंभर टक्के सवलत देण्यात येणार आहे. तसंच जे करदाते एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस चोवीस या कालावधीमध्ये थकीत मालमत्ता कर चालू वर्षाची मागणी आणि कराधान नियम एक्केचाळीस एक अन्वये आकारलेल्या शास्तीच्या पंचवीस टक्के रकमेसह एकत्रित पालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम एक्केचाळीस एक अन्वये आकारलेल्या शास्तीवर पंच्याहत्तर टक्के सवलत देण्यात येणार आहे. तसंच जे करदाते दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत थकीत मालमत्ता कर चालू वर्षाच्या मागणी आणि कराधान नियम एक्केचाळीस एक अन्वये आकारलेल्या शास्तीच्या पन्नास टक्के रकमेसह एकत्रित पालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या थकीत मालमत्ता करावर कराधान नियम एक्केचाळीस एक अन्वये आकारलेल्या शास्तीत पन्नास टक्के सवलत देण्यात येणार आहे. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या करदात्यांनी त्यांचा मालमत्ता कर पालिकेकडे जमा केला असेल अशा करदात्यांना सदरची योजना लागू असणार नाही.